नमस्कार सर्वांना. आता कोल्हापूर ते पुणे वंदे भारत धावणार लवकरच. आज शनिवार रोजी चाचणी होत आहे आणि ही वंदे भारत मंत्री महोदयाच्या हातानं याची अनावरण होणार आणि प्रवाशांना वंदे भारतमध्ये प्रवास करता येणार. खूप दिवसानंतर, 14 वर्षानंतर ही वंदे भारत कोल्हापूरमध्ये दिसत आहे. त्याचा पुढचा रिपोर्ट पहा. Thank you.
पहिली वंदे भारत ही जरी चाचणीसाठी आलेली असली तरी कोल्हापूरला आलेली ही पहिली वंदे भारत जी कोल्हापूर पुणे सुरू होणार आहे. आणि आता ही चाचणीची वंदे भारत निघाली आहे पुण्याला. आज चाचणी आहे ही वंदे भारत. आज शनिवार चाचणीची जरी असली तरी ती पुण्याकडे निघालेली आहे. सोमवारी संध्याकाळी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री सोमण्णा यांच्या हस्ते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये ऑनलाईन पद्धतीने या ट्रेनचा शुभारंभ होणार आहे. गेली यासाठी खासदार धनंजय महाडिक प्रयत्न करत होते. मधल्या काळामध्ये आठवड्याभरापूर्वी हुबळी गाडीला कोल्हापूरचा थांबा देण्याचा निर्णय झाला, परंतु अनेकांनी विरोध केल्यानंतर आता मात्र
कोल्हापूर करायचे स्वप्न साकार झाले. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, पुढं शेअर करा. नमस्कार, धन्यवाद.